नमस्कार, मी धीरेंद्र वाघ, नाशिकवरून. आम्ही केदारनाथ येथे दर्शनाला काल आलेलो आहे. काल केदारनाथ येथे जाताना अतिवृष्टीमुळे आम्ही भिजलो, तसंच बाकीचे जे दर्शनाला भाविक आले होते त्यांचेसुद्धा बऱ्यापैकी हाल होत होते. काल आमच्यासोबत असलेल्या दोन तीन लेडीजची अचानक तब्येत खराब झाली. खराब झाली असताना तिथं आता एवढ्यावरती कोणाची मदत मिळणार, म्हणून आम्ही आमचे केंद्रीय मंत्री खासदार प्रतापराव जाधव साहेब यांना कॉन्टॅक्ट केला. संपर्क साधला असताना साहेबांनी आम्हाला आज तात्काळ दुसऱ्या दिवशी लगेच ताबडतोब तात्काळ मदत मदतीची सूचना केल्या. सा खासदार साहेबांचे चिरंजीव आमचे ऋषीभाऊ जाधव, युवा सेना जिल्हा प्रमुख बुलढाणा, यांनीसुद्धा त्यांच्या परीने निर्देश दिले आणि ताबडतोब त्या पद्धतीने कारवाई केली गेली. आमचे खासदार साहेबांचे जे पी एस आहेत, असिस्टंट पी एस आंचल भाटियाजी, यांनी जवळपास आज दिवसभरामध्ये पंधरा ते वीस वेळा पूर्णतः कॉल करून आमच्याशी कंटिन्यू वेळोवेळी संपर्क साधला आणि इथल्या लोकल प्रशासनाशी, उत्तराखंड प्रशासनाशी संपर्क साधून तिथल्या सी एम ऑफिसमधून आम्हाला ताबडतोब मदत मिळवून दिली आणि आमच्यासाठी केदारनाथवरून खालती गुप्तकाशीला येण्यासाठी त्यांनी हेलिकॉप्टरची सोय केली. त्याबद्दल मी खासदार साहेबांचे खूप खूप आभार मानतो.
नमस्कार, मी डॉक्टर पूनम धीरेंद्र वाघ. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव सर यांनी आम्हाला केदारनाथवरून ज्या प्रकारे रेस्क्यू केलं त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते.
नमस्कार, मी ज्योती प्रशांत घुगे, मी पुण्याहून आहे. साहेबांनी केलेल्या मदतीबद्दल धन्यवाद.
मी राधिका मनीष कुमार अवस्थी, मी नागपूरवरून आहे. मी साहेबाला खूप मनापासून धन्यवाद देते आणि ज्यांनी ते आम्हाला ज्यांनी हेल्प केली त्यांनी.